नमस्कार. आता सर्वजण इथे अश्विनचा बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी तयारी करत असतात. आता सायली ही छानपैकी जेवण बनवत असते. पूर्णा आजी, कल्पना सर्वच जण खूप खुश असतात, कारण जेवणाचा मस्त घमघमाट सुटलेला असतो. प्रताप अर्जुन गप्पा मारत असतात, अश्विनसुद्धा असतो. सर्वच जण खूप छानपैकी गप्पा मारत असतात. प्रिया आता त्याच संधीचा फायदा घेते आणि अर्जुनच्या रूममध्ये येते. अर्जुनच्या रूममध्ये ती कोणती तरी फाईल बघत असते. ती फाईल चोरण्यासाठी आलेली असते की अर्जुनने कोणते कोणते पुरावे गोळा केले आहेत, म्हणून ती अर्जुनच्या बेडरूममधल्या कपाटाचा दरवाजा ओपन करते आणि ती फाईल शोधत असते. तिला एक फाईल तिच्या हातात भेटते आणि ती म्हणते, बाप रे, अर्जुनने केवढे पुरावे गोळा केले आहेत. हे पुरावे जर अर्जुनने कोर्टात दाखवले तर मला नक्कीच मोठी शिक्षा होईल. बाप रे, असं म्हणून ती ते पुरावे फाईलमधले बघत असते. तर इकडे अर्जुनचा लक्ष जातो प्रियाकडे. तो म्हणतो, इथे हॉलमध्ये सर्वजण आहेत, फक्त तन्वी नाही आहे. तन्वी कुठे गेली? तिच्या नवऱ्याचा बड्डे आहे तर तिने इथेच पाहिजे ना, किंवा किचनमध्ये पाहिजे, पण ती इथे नाही आहे. नक्की कुठे गेली? आमच्या रूममध्ये जाऊन काही पुरावे तर चोरण्याचा प्रयत्न करत नसेल ना? म्हणून अर्जुन हा त्याच्या रूमकडे यायला निघतो आणि तो रूममध्ये शेवटी येतोच आणि बघतो तर काय, प्रिया ही एक फाईल घेऊन त्याच्या रूममधून बाहेर पडत असते. आणि आता अर्जुन फाईल चोरताना प्रियाला बघतो आणि अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो जोरात ओरडतो, प्रिया, तू माझ्या रूममध्ये काय करतेस? अगं तुझ्या नवऱ्याचा बड्डे आहे ना, मग खालती असायला पाहिजेस तू. सर्वजण गप्पा मारतायत, माझी बायको तिथे जेवण बनवते, तिला मदत करायचं सोडून तू इथे काय करतेस? आणि तुझ्या हातात फाईल कसली आहे? फाईल दाखवती. प्रिया घाबरते. प्रिया फाईल लपवत असते. अर्जुन तिच्या हातातून फाईल हिसकावून घेतो आणि बघतो तर काय, सगळी पुराव्यांची फाईल असते. अर्जुन प्रियावर हात उचलतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या रूममध्ये येऊन माझी फाईल चोरण्याची? अर्जुन सगळ्यांना हाका मारतो, अश्विन, मम्मा, डॅडा, पूर्णाजी, सायली सर्वजण इथे या. आता अर्जुन का हाका मारतोय म्हणून सर्वच जण धावत वरती येतात आणि सायली विचारते, काय झालं हो? तेव्हा अर्जुन विचारतो, ही अश्विनची बायको प्रिया नवऱ्याचा बड्डे असून सुद्धा खालती नाहीये, तिच्या डोक्यात बघा काय चाललंय. मी कोणते पुरावे गोळा केले आहेत ते बघण्यासाठी रूममध्ये आली आणि फाईल चोरून ही घेऊन जात होती. आता मात्र सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. अश्विन म्हणतो, तन्वी तू हे काय करत होतीस? तू फाईल चोरत होतीस? आता तन्वी खोटं बोलते, नाही रे, नाही रे अश्विन, मी कशाला फाईल चोरू? अर्जुन म्हणतो, खोटं बोलू नकोस, ही फाईल तुझ्या हातात होती, मग खाली सर्वजण असताना तू इथे वरती आमच्या बेडरूममध्ये काय करतेस? प्रताप म्हणतो, हो बरोबर आहे, तन्वी तू यांच्या बेडरूममध्ये का आलीस? कल्पना, प्रताप, अश्विन प्रियाला खूप प्रश्न विचारतात, तिला काही एकाही प्रश्नाचं उत्तर देता येत नाही. ती नुसती ततपप करत असते. आता ती पुरती घाबरलेली असते. अर्जुन म्हणतो, ती काय आता उत्तर देणार, तिच्याकडे उत्तरच नाही आहे, ती माझी फाईल चोरायला आली होती. आता फाईल चोरणं प्रियाला चांगलंच महागात पडलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.